राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Mahadev हत्तीनीला परत आणण्याच्या स्वाक्षरी अभियान अंतर्गत देशभरातील दोन लाख चार हजार चारशे एकवीस लोकांच्या स्वाक्षरी असलेले सर्व फॉर्म घेऊन ऋतुराज पाटील यांनी नांदणी मठाकडे लोकांसह प्रयाण केले. नांदणी मठाचे महास्वामीजी यांच्या हस्ते या स्वाक्षरी केलेल्या सर्व फॉर्मचे पूजन करण्यात येणार आहे. दुपारी एक वाजता रमणमळा पोस्ट ऑफिस, कोल्हापूर येथे हे सर्व फॉर्म आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत भारताच्या राष्ट्रपती महामहिम श्रीमती द्रौपदी मुर्मू यांना पाठवण्यात येणार आहेत.
या मोहिमाला अनेक लोकांनी जसा पाठिंबा दिलेला आहे, या माध्यमातून आपल्या काल वंताराचं सीईओ कोल्हापूरमध्ये आले होते. दुर्दैवानं आम्हा सगळ्यांना त्याचा निरोप आला नाही, पण आज खऱ्या अर्थानं ते आले कशासाठी हा प्रश्न आमच्या समोर आहे. कारण आल्यानंतर काहीतरी निर्णय द्यायला पाहिजे होता, पण दुर्दैवाने त्यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही. फक्त आणि फक्त वेगळ्या पद्धतीची भावना कुठेतरी व्यक्त केली असावी अशी लोकांची एक मानसिकता झालेली आहे. आदरणीय स्वामीजी देखील काल त्या मीटिंगमधून लगेच उठून आले, कारण त्यांना देखील ते पटलं नाही अशी एक लोकांची भावना आहे. आणि मग आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की हे लोक फक्त वेळ काढण्याचा प्रयत्न करायला लागले, त्यामुळं तीव्र भाव तीव्र भावना आणि लोकांची भावना ही आज राष्ट्रपतींच्याकडे पोचली पाहिजे हा प्रयत्न आज सगळ्या परिस्थितीमध्ये सुरू आहे. आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर ह्याच्यावर मार्ग आज लोकांच्या भावनेच्या माध्यमातून दिसेल. नेतृत्वाखाली एक मोहीम राबवलेली आहे की स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून जवळजवळ दोन लाख चार हजार चारशे एकवीस लोकांनी आपल्याला या मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आज आदरणीय स्वामीजींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं आलो. हे सगळे स्वाक्षरी जवळजवळ त्रेचाळीस बॉक्समध्ये गोळा करून आम्ही आदरणीय महाराजांना भेटायला आलेलो आहे. आज हे सगळे बॉक्स आम्ही राष्ट्रपतींना स्पीड पोस्टच्या माध्यमातून आजच्या आज पाठवणार आहे. आमच्या सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की आज माधुरी महादेवी आपल्या नांदणी मठातून नेल्यामुळं आपल्या घरातला एखादा सदस्य नेलाय का, अशी भावना आज नांदणी गावामध्ये आणि या राज्यभरात देशभरात दिसते. जैन धर्माच्या माध्यमातून नेहमीच प्रत्येक प्राण्याची काळजी घेतली जाते. आपण एक आपल्यावर एक आक्षेप घेतलाय का, जिथं आपण माधुरी महादेवीची काळजी घेत नाही अशा पद्धतीची एक भावना आज समोरून आपल्या सगळ्यांच्यावर एक आरोप केल्यासारखं आपण सगळ्यांना जाणवतोय. आणि मग हे कुठल्या तरी आमच्या सगळ्यांच्या मनाला लागलेलं आहे की आपली माधुरी, आपली महादेवीची काळजी ही गेले पस्तीस वर्ष आम्ही घेतली आणि जनभावना आज एवढी झालेली आहे की आमची माधुरी महादेवी पुन्हा एकदा आज आपल्या मठामध्ये आली पाहिजे. यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या गावामध्ये आज तीव्र भावना या ठिकाणी झालेली आहे. सर्व धर्म आज या माध्यमातून ह्यामध्ये सहभाग घेत आलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आदरणीय स्वामीजींच्या आशीर्वादामुळं, सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं निश्चितपणे माधुरी महादेवी हत्ती ही आपल्या मठामध्ये लवकरात लवकर आहे.
नमस्कार. कोल्हापूर आणि या आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातल्या, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांची चाळीस वर्षाची मागणी कोल्हापूरमध्ये खंडपीठ व्हावं, सर्किट बेंच व्हावं ही भूमिका होती. आणि आज तो सुवर्ण दिवस आम्हाला कोल्हापूरकरांना आणि पश्चिम महाराष्ट्राला पाहायला मिळतोय की सर्किट बेंचची सुरुवात आता अठरा तारखेपासून कोल्हापूरमध्ये होतोय. मला मनापासून देशाचे सरन्यायाधीश आदरणीय गवई साहेब असतील आणि या प्रक्रियेमध्ये असणाऱ्या सर्व या निर्णयापर्यंत आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं मनापासून मला धन्यवाद द्यायचे. विशेष करून हा लढा कोल्हापुरातल्या वकिलांनी कायमपणे तेवत ठेवला. कोल्हापूरमध्ये हा निर्णय झाला पाहिजे ही भूमिका कायमपणे ठेवली आणि या संघर्षाला आज यश आलं. शाहू महाराजांच्या भूमीमध्ये अठरा तारखेला याची सुरुवात होते याचा मनापासून आम्हाला आनंद आहे.